नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अनुसूचित जमातीच्या यादीत धनगर जातीचा समावेश करण्यास दिग्रसच्या आदिवासींनी केला विरोध. राज्यपालांना दिग्रस तहसीलदारामार्फत दिले निवेदन. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली शाखा दिग्रस तालुक्याच्या वतीने दिग्रसच्या तहसीलदारामार्फत राज्यपाल, मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री व न्यायमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन दिले. या निवेदनामध्ये अनुसूचित जमातीच्या यादीत धनगर जातीचा समावेश करण्यास सक्त विरोध असल्याचे म्हटले आहे.
क्रांती सूर्य महामानव बिरसा मुंडा की. क्रांती सूर्य महामानव बिरसा मुंडा की.
आज माननीय तहसीलदार यांच्यामार्फत माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य, माननीय मुख्यमंत्री, माननीय आदिवासी विकास मंत्री, माननीय सामाजिक न्याय मंत्री यांच्यामार्फत एक निवेदन दिले. अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये धनगर समाजाचा, धनगर जातीचा समावेश करण्यात येऊ नये याबाबतचा समस्त आदिवासी बांधवांचा विरोध आहे, याबाबत निवेदन दिलं. धनगर समाज हा मागील 40 वर्षापासून आदिवासीमध्ये येण्याचा, घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मागे सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला की धनगर समाज आणि अनुसूचित जमातीची परंपरा वेगवेगळी आहे, त्यामुळे हे धनगर जात हे आदिवासी जमातीमध्ये समाविष्टच होऊ शकत नाही असा निर्वाळा देऊन सुद्धा महाराष्ट्र शासनाने येऊ घातलेल्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा आदिवासीवर अन्याय केला. त्यांनी एक कमिटी बनवली की धनगरांना आदिवासीमध्ये समावेश का करण्यात येण्यासाठी एक समिती बनवली. याबद्दल या आदेशाचा आम्ही सर्व समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. धनगर समाजाचा मागील काही दिवसापासून आंदोलने, उपोषणे, रस्ता रोको अशा प्रकारचे अनेक विविध प्रकारचे आंदोलने करत आहे. त्यांचं म्हणणं आहे आदिवासीमध्ये जे आदिवासीच्या सूचीमध्ये 36 नंबरच्या जे जमातीचा उल्लेख आहे गोरान धांगड, मुळात गोरान ही धांगड आहे, धांगड आणि हे शब्द प्रयोग करत आहे, हे धांगड नाही, हे धनगड आहे, धनवराव अशा पद्धतीचा शासनाची एक दिशाभूल करून आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला हाणून पाडण्यासाठी आम्ही आज निवेदनाच्या मार्फत ही पहिली आमची पहिली पायरी आहे आंदोलनाची. या निवेदनानं जर महाराष्ट्र शासन जर जागी झालं नाही, येणाऱ्या भविष्यकाळामध्ये महाराष्ट्रातील 1.5 कोटी आदिवासी जनता रस्त्यावर उतरून आंदोलन छेडू आणि जाती जाती तेढ निर्माण होईल आणि कोणत्याही घटनेला विपरीत परिणाम होईल, याला शासन जबाबदार राहील. करिता आम्ही सर्व आदिवासी बांधवाकरता शासनांना नम्र विनंती करतो की आपण घेतलेला हा निर्णय त्वरित रद्द करावा आणि धनगरांना धनगराचं जो आरक्षण आहे 3.5% त्यांना त्यांच्या पदरात खुशाल राहा असं एक शासनाच्या वतीने कळवण्यात यावं. आणि मागील काही आत्ताच आंदोलनाच्या बाबतीत धनगर बांधव आदिवासी समाजाची अवकात काढते. मी त्या बांधवांना सांगू इच्छितो, आपण अशा प्रकारचे कोणतेही वाच्यता करू नये, जेणेकरून दोन्ही समाजातले तेढ निर्माण होऊन एक सामाजिक घडी जी आहे ही विस्कळीत होईल. तरी सर्व आमच्याही आदिवासी बांधवांना बी विनंती आहे की असं धनगर समाजाच्या बाबतीत कोणताही अनुचित बोलू नये, जेणेकरून अनुचित घटना घडेल आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल. मागच आपण पाहतो आहे, मागील मणिपूरमध्ये दोन समाजामध्ये असे तेढ पेटून आजही मणिपूर पेटत आहे. त्याच पद्धतीनं या सरकारने सुद्धा घाट लावला की दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन हा महाराष्ट्र पेटवण्याचं या सरकारचं षडयंत्र वाटते. तरी माननीय राज्यपाल साहेबांनी यावर निर्णय घेऊन आम्हा सर्व आदिवासी बांधवांना न्याय द्याल हीच अपेक्षा करतो.
आज Digras तालुक्यातील अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, क्रांती दल तसेच बिरसा ब्रिगेड या तिन्ही संघटने, बिरसा फॅक्टर या तिन्ही संघटनेच्या वतीनं आज Digras तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. मागील 40 वर्षापासून या ठिकाणी लढा सुरू आहे. धनगर समाजाला आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसवण्याचा हा षडयंत्र मागील 40 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि दोन्ही समाजामध्ये एक तेढ निर्माण करण्याचं आणि या देशाची कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम काही मंडळी त्या ठिकाणी करत आहे. त्यांना या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की दोन्ही समाजातील एक ऋणबंधू त्या ठिकाणी आहे. ज्या ज्या सूचीमध्ये ज्या ज्याला अधिकार दिलेला आहे त्यांना त्या ठिकाणी खुशाल त्यांच्या या टक्केवारीनुसार त्यांना आरक्षण देण्यात यावं आणि हा महाराष्ट्र पेटवण्याचं काम जे काही चालू आहे आणि चितवणीखोर त्या ठिकाणी भाषणं करणे, चितवणी एकमेकांच्या समाजाला देणे, हे सर्व प्रकार त्या ठिकाणी थांबला पाहिजे. अन्यथा आम्ही सुद्धा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र बंद करण्याची सूचना सुद्धा आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेली आहे.
निवेदनावर BT Kannake, Bhimrao Kharode, Anil Pendor, Santosh Satpute, Purushottam Kudve, Ashok Mantute, Vishnu Dahane, Saurabh Pandhare, Madhukar Madavi, Devidas Poyam, Santosh Pendor, Devidas Kurude यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.